नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या निवडणुकामध्ये नवीन राजकीय समीकरण आपल्याला बघायला मिळत आहे. जवळपास उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र येणार असल्याचा शिक्कामोर्तब झालेला आहे. मात्र मध्येच धास्ती ती भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला वाटू लागली आहे. ज्यांच्यावरती राज ठाकरेंनी विश्वास ठेवला त्या भारतीय जनता पक्षामुळे त्यांचा एकही आमदार निवडून आलेला नाही, अशी महाराष्ट्रातील मनसैनिकांनी या ठिकाणी भावना व्यक्त केली आहे. तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र यावे ही महाराष्ट्राच्या मनातील आणि मराठी माणसाच्या मनातील ही इच्छा आहे, ती लवकरच पूर्ण होताना दिसत आहे. मात्र या निवडणुकीच्या तोंडावरती भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाचा मुंबई महापालिकेचा मनसुबा पूर्ण होताना दिसणार नाही. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी जवळपास पासष्ट टक्के मतदान आणि लोकांची, मुंबईमधील लोकांची इच्छा राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे. भारतीय जनता पक्षापुढे या ठिकाणी त्यांचे नेते मनसेपुढे हात जोडताना दिसत आहे. लोकसभा विधानसभेला भारतीय जनता पक्षाला मदत केली, मात्र राज ठाकरे यांच्या पदरात निराशाच मिळाली. एकमेव राज ठाकरे यांचे सुपुत्र सुद्धा या ठिकाणी आमदार होऊ शकले नाही. तर मनसेचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांचाही महायुतीने पराभव केल्याचा वचपा आता मनसैनिक सैनिकांना काढायचा आहे. त्यामुळे मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, नाशिक अतिशय महत्त्वाच्या महापालिका, छत्रपती संभाजीनगर महापालिका या ठिकाणी ठाकरे आणि मनसे एकत्र आल्यास त्याचा फायदा दोन्ही पक्षांना होणार आहे. यांच्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा जवळीक साधण्याचं काम सुरू झालेलं आहे. जवळपास या दोन्ही नेत्यांमध्ये बातचीत झाल्याची चर्चा सुद्धा अंतर्गत चर्चांमधून दिसत आहे. तर मनसेच्या कार्यकर्त्यांना राज ठाकरेंच्या स्पष्ट सूचना आहेत, युतीवर तुम्ही बोलायचं काहीच नाही, निर्णय मी घेणार आहेत. एका कार्यकर्त्याने न सांगण्याच्या अटीवर सांगितलं आहे की जवळपास आमची सेना मनसे युती एकत्र झालेली आहेत आणि याचीच भीती भारतीय जनता पक्षाला वाटू लागलेली आहे. मुंबईतील जवळपास पासष्ट टक्के मतदान ताज्या सर्वेनुसार हे ठाकरे बंधूंना जाताना दिसत आहे. या ठिकाणी असं झाल्यास मनसेकडे आता येणाऱ्या येणाऱ्यांची संख्या आणि ठाकरेंकडे येणारी संख्या वाढेल आणि शिंदेसोबत गेलेले माजी नगरसेवक ते पुन्हा एकदा घरवापसी करणार असल्याची या ठिकाणी सर्वेमधूनच दिसून येत आहे. याबाबत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये किती फायदा होईल हे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच राजकारणाच्या ताज्या बातम्यांसाठी आपलं राजकीय वादळ हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.